shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार शनिवार आणि आज आहे भागवत एकादशी, जिला आपण मोक्षदा एकादशी या नावाने सुद्धा ओळखतो. आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, या वस्तूसोबतच आपल्याला तीन अतिशय महत्त्वाचे उपाय करायचे आहेत. या उपायाविषयीची माहिती देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. भागवत एकादशी किंवा मोक्षदा एकादशी ही हिंदू कॅलेंडरच्या मार्गशीर्ष महिन्यातील मेनाच्या अकराव्या दिवशी येणारे एक महत्त्वपूर्ण हिंदू धार्मिक उत्सव आहे. भागवत हा शब्द हिंदू धर्मग्रंथ भगवद्गीतामधून आलेला आहे. एकादशी चांद्र पंधरवाड्याच्या अकराव्या दिवसाला सूचित करते. भगवान विष्णूंच्या भक्तासाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भागवत एकादशीचे व्रत आणि धार्मिक विधी केल्याने आध्यात्मिक ज्ञान आणि जन्म आणि मृत्यू या चक्रातून मुक्ती मिळते. भागवत एकादशीला उपवास करतात, धान्य आणि कडधान्य खाण्यापासून परावृत्त करतात. ते दिवसभर प्रार्थना, ध्यान आणि भगवद्गीता वाचण्यामध्ये किंवा ऐकण्यामध्ये घालवतात. भगवान विष्णूंना समर्पित मंदिरे या दिवशी विशेष कार्यक्रम, प्रार्थना आयोजित करू शकतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सूर्योदयानंतर व्रत मोडले जाते. भागवत एकादशीचे पालन करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की ते मन, शरीर शुद्ध करते, ज्यामुळे आध्यात्मिक वाढ होते. असेही मानले जाते की एकादशीचे पालन केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यास आणि धार्मिक आणि परिपूर्ण जीवनासाठी त्यांची दैवी कृपा मिळवण्यासाठी मदत होते. आजची भागवत एकादशी किंवा जिला मोक्षदा एकादशी असं देखील म्हणतात, आजच्या दिवशी पितरांच्या सेवेला सुद्धा खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की जो कोणी या दिवशी पितरांची सेवा करेल, संक्षिप्त भागवताचं पारायण करेल, त्याचे प्रखरातील प्रखर पितृदोष हे नष्ट होत असतात. तर बघा, भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ मानला गेलेला आहे. हा संपूर्ण महिना देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. देवी लक्ष्मीच्या सेवे उपासनेसोबत मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या या एकादशी तिथीला आपण श्रीहरी विष्णूंची सेवा केली तर आपल्याला कितीतरी पटीने त्याचं पुण्यफळ मिळत असतं. आणि श्रीहरी श्री विष्णूंना प्रिय असलेली हरिप्रिया, जिला आपण तुळस देखील म्हणतो, तुळशीचं विधिवत पूजन आणि तुळशीसमोर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळत असते. तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात आणि त्या समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत नसतो. त्यामुळे अशा काही विशिष्ट तिथींवरती काही विशेष उपाय केले तर बघा त्याचं शीघ्र फळ मिळतं. आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळत असते. आणि आज तर मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी तिथी आहे. या शुभ तिथीवरती तुम्ही काही विशेष उपाय तुळशीजवळ केले तर तुम्हाला निश्चित त्याचं फळ मिळेल, एवढे हे प्रभावी उपाय आहेत. आता हे सगळेच उपाय तुम्ही करावेत असं नाही, यातील जो उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्हाला करायचा आहे तो तुम्ही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये ही तुळस ही असतेच, पण नुसती तुळस ठेवून उपयोग आहे का? तुळशीचं विधिवत नित्यनियमाने आपल्याकडून पूजन व्हायला हवं, काही नियमांचं पालन व्हायला हवं. जसं की रविवार आणि एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी अर्पण करू नये. एकादशीप्रमाणेच रविवारी देखील तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही. या काही नियमांचं पालन केलं तरच तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवेल. तुळशी तिचे प्रभाव दाखवू लागेल. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीचं अशा प्रकारे पूजन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्थिर राहते, कारण ती चंचल आहे. तिला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हे काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी तिथी आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुमच्या सर्व समस्या नष्ट व्हाव्यात असं वाटत असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. तर बघा, हा उपाय जो आपल्याला दिवे लागणीपासून रात्री बारापर्यंत कधीही करता येईल, कारण अगदीच संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस ज्यांना वेळ नसतो, घरी येण्यासाठी उशीर होतो, बऱ्याच जणी वर्किंग असतात, अशा वेळेस मग त्यांना घरी पोचेपर्यंत उशीर होतो, त्यांनी रात्री बाराच्या आत हा उपाय करावा. कारण तुम्ही कष्ट करून मेहनत करूनही घरामध्ये पैसा टिकत नसेल, तो स्थिर राहत नसेल, तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते लक्ष्मीला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी मदत करत असतात. तर या उपायासाठी तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला स्वयंपाकघरात यायचं आहे, थोडीशी कणिक घ्यायची आणि त्याचा एक दिवा तयार करायचा आहे. या कणकेमध्ये मीठ घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून एक दिवा तयार करायचा. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही ते विकत आणा किंवा मग म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. आता त्यामध्ये तुम्हाला दोन जोड वाती घालायच्या आहेत. दोन वाती घ्यायच्या, त्या दोन वातीची एक वात करायची, लांबच वात घालायची, फुलवात घालायची नाही, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करणार आहोत. लांब वाती घातल्यानंतर त्या वातींना तुम्हाला कुंकू लावून घ्यायचं आहे, कारण वाती कधीही पांढऱ्या ठेवू नयेत. आता ह्या तुपामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे, तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता तुळशीसमोर जायचं आहे, तुळशीचं विधिवत पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा दुरूनच अर्पण करायच्या, कारण एकादशी तिथीला तुळशीला आपण स्पर्श करत नाही, त्यामुळे दुरून पूजन करायचं, धूप वगैरे ओवाळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला तुळशीसमोर तांदळाचं आसन ठेवायचं आहे. दिव्याला नेहमी आसन असावं, दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये, कारण त्यामुळे तुम्ही केलेली सेवा जी आहे ती धरणी मातेला म्हणजेच पृथ्वीला जाऊन मिळत असते, त्यामुळे तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. तर तांदळाच्या आसनावरती तो दिवा ठेवायचा, तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. तुळशीसमोर तुमची मनोमन जी काही इच्छा मनोकामना आहे, ज्या समस्येमधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. यासोबतच तुम्हाला खूप कर्ज झालेला असेल, तो कर्जातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल तर तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तुळशीची पानं आपण एकादशीच्या दिवशी तोडत नाहीत, तर तुळशीच्या झाडाच्या म्हणजेच खाली आसपास पडलेली जी पानं असतात, सुकलेली असली तरी चालतील, ती तुम्हाला उचलायची आहेत आणि त्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची, एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती बांधायची आणि ती पानं तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, यामुळे तुमची कर्जातून मुक्तता होईल.
आणि यासोबतच अजून एक उपाय जो तुम्हाला तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायचा. या उपायासाठी तुम्हाला तुळशीची पानं घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची. तुळशीची पानं तुम्ही आदल्या दिवशी तोडलेली असतील तर उत्तमच आहे. एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाही, किंवा मग तुम्ही तुळशीच्या रोपाभोवती पडलेली सुकलेली पानं घेतली तरीही चालेल. तुळस कधीही शिळी होत नाही, त्यामुळे तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर यायचं आहे. या तुळशीच्या पानावरती तुम्हाला शेंदुराने श्रीराम लिहायचं आहे. छोट्या अक्षरात एखाद्या काडीने लिहायचं आणि त्या तुळशीच्या पानांची एक माळ तयार करायची आणि तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जाऊन हनुमानांना ही माळ अर्पण करायची आहे. यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते. मग ती इच्छापूर्ती तुमच्या नोकरीविषयक असेल, व्यवसायाविषयक असेल, तुमच्या मुला मुलींच्या लग्नाविषयक असेल किंवा तुमच्या आर्थिक समस्याविषयक असेल, सर्व समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी या तीन उपायापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करून बघा, निश्चितपणे तुम्हाला अनुभव येईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.